आयुष्य किती अद्भुत शब्द आहे. जन्म आणि मरणातील प्रदीर्घ पोकळी म्हणजे आपले आयुष्य असते. इतरांबरोबर माझ्याही वाट्यालाही आयुष्य आले आहे आणि मी ते जगतोय, कारण आयुष्य जगण्याशिवाय गत्यंतरच नाही. पण का जगतोय ते कळत नाही. आलेला दिवस कसा तरी पुढे ढकलणे आणि येणाऱ्या दिवसाची अगतिकपणे झुंज देणे याला आयुष्य म्हणावे कदाचित नसेल. आयुष्य दरवळण्यापेक्षा त्याची परवड जास्ती होते. नेमके कसे जगावे तेच समजत नाही. नेमका कोणार्थ संघर्ष करतोय तेही कळत नाही. आयुष्याचं गलबतून काळाच्या प्रचंड महासागरात फक्त न फक्त हेलकावेच खात आहे. इथे ना जगण्यात आस आहे ना सुखाचा भास, हा मात्र आमच्या भावनांचा रास नक्कीच आहे. आमच्या आयुष्याला नामोहरम करणाऱ्या गोष्टी सातत्याने आमच्या मागावर असतात आणि ज्या विचित्र अवस्थेमध्ये आम्ही जगतोय ना त्या अवस्थेत कोणी मदतीचा हातही पुढे करत नाही. याला जीवनाचा भोग म्हणावा का ईश्वराचा कोप तेच कळत नाही. केवळ सुखाच्या प्रतीक्षेत खजील होऊन निमूटपणे जिवंत मात्र आम्हाला राहावे लागत आहे. हो, मरण आमच्यासारख्या कफल्लकांच्या नशिबात योग्य वेळी नसतेच. त्याला जेव्हा वाटेल तेव्हा तो देण्यासाठी आमच्यावरती उदार होतो, मेहरबान होतो. पण तोपर्यंत आम्हाला दुःखाच्या खाईत खितपत पडण्याशिवाय गत्यंतरच उरत नाही. इतरांसाठी आम्ही आमच्या आयुष्याची होळी केली, पण आमच्या वाट्याला राखही आली नाही. हे हे असले कमनशिबी आम्ही आणि विदारक आयुष्य वाट्याला आले आहे. जन्माला घालताना निर्मिक सुद्धा भाग्यात सुख टाकणेच विसरला असेल किंवा सटवाईच तितक्या अशा चांगल्याशा मानसिकतेत नसेल, नाहीतर अशी आमच्या जीवनाची अशी ही ससे होलपेट झालीच नसती हो. ही अशी ससे होलपेट झालीच नसती. पण एक सत्य आहे, आयुष्य जगण्याशिवाय गत्यंतर नाही.